नमस्कार, आपण मेळघाट येथील एका सावरपाणी या गावी आलो आहोत, जे महाराष्ट्रामध्ये जे की विधानसभेची रणधुमाळी आहे, निवडणुकीचे वारा आहे, त्याविषयी इथल्या जे जनतेशी आपण संवाद साधण्यास इथे आलो आहोत. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपलं नाव काय म्हटलं दादा?
मी किसन जामुनकर, सावरपाणी, राजकुमार पटेलचा कट्टर कार्यकर्ता हो.
अच्छा. आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमच्या मेलघाटच्या आजपर्यंत कोणताही आमदार नाही सुधरला, पण राजकुमार पटेलना सुधरून दिला. आमच्या गावात जिथे जिथे आम्हाला काम पडेल, दवाखाना पडेल, तो फोन लावला बरोबर उचलते आणि आमचं काम इमर्जन्सीवर करून घेतात.
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे एवढीच आम्हाला की पुष्पा तो मदत आम्हाला द्यावा.
म्हणजे जे काही जो मेळघाटचा टायगर म्हणून तुम्ही त्यांना सांगितलं.
टायगर म्हणून त्याला हा पट्टा काय म्हणते शिवा पट्टा वागा ते पट्टा.
छावा.
छावा.
अच्छा अच्छा
असं काही आम्ही त्याला नाव ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा
म्हणजे लहान लेकरं सुद्धा लहान मुलं सध्या त्याला फोन लावशील तरी उचलते आमदार.
म्हणजे इथल्या तळागाळातील माणसापर्यंत पोहोचलेला हे आपले माणूस आहेत.
पोहोचलेला माणूस आहे ते.
अच्छा अच्छा
तसा आमदार आम्हाला आजपर्यंत कुठेही नाही भेटत. आताही जाय उभा होऊन झाला, केवराम काळे उभा झाला, आमचं काम कोणीच नाही केला.
अच्छा अच्छा
राजकुमार पटेल तीनदा आमदारकी झाला, त्यांनाच आमच्या सेवा केला. आमच्या गावात खंबा नव्हता, खंबा आणले 2089 मध्ये, पहिले आमदार झालता तेव्हा बीजेपीत, त्यांनाच आमच्या गावात खंबा आणला, पाण्याची टाकी आणला, रोड बांधला त्यांना राजकुमार पटेल. मी कट्टर कार्यकर्ता किसन जामुनकर, सावरपाणी. मी त्याच्यापर्यंत मी कोणत्याही सुखदुःख असला तो पोचून देत जाय, तो आमचं काम उचलून देत जाय.
म्हणजे आदिवासींच्या शैक्षणिक असो, राजकीय असो, सांस्कृतिक असो, चळवळीमध्ये भाऊ सोबत तुमच्या असतो, बरोबर आहे ना?
आदिवासी, हा, बरोबर.
आणि जो काही भाऊंचा जो आता जो विजय हा निश्चितच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
हा, हा. निश्चितच आहे. हा हा हा
बरोबर, आपण
आता मोहल आहे लोकांची सेवा. मी 6 दिवस हिंडलो आहे मी कटखाली सरकारमधून. लोकांचे म्हणणं म्हणते की राजकुमार पटेल सारखा माणूसच आम्हाला तोच आमदार पाहिजे म्हणतात.
अच्छा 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 अच्छा.
तर असा आमच्या जेवढे मी जिथे जिथे फिरलेलो आहे त्यांना तसा आम्हाला उत्तर देऊन आला.
आणि बाकींचे जे उमेदवार उभे आहेत, जसे केवलराम काळे.
केवळ जे काळे म्हणते काहीच कामं नाही केला म्हणते, आम्हाला आमच्या गावात उभं नाही होऊ नको म्हणते. कुठे कुठे त्याच्या बॅनर वगैरे फाडून टाकलेला आहे.
अच्छा अच्छा म्हणजे भाऊ म्हणजे यांच्या जे प्रतिक्रिया ग्रामस्थांच्या आल्या त्याच्यावरून असं वाटत आहे की राजकुमार पटेल यांचा विजय निश्चित आहे.
तिथे नाराज आहे
धन्यवाद.
धन्यवाद.